ऑडिशन झालं, ऑडिशनमध्ये भरभरून झाला कार्यक्रम. आज सकाळी इथे ठेवलेले आहे, जास्त न सांगता, कारण की अगोदरच वेळ भरपूर झाला आहे. पाहुण्यांना पण वेळ देऊया, कारण की माझ्याकडे 4 दिवस आहे बोलायला.
तर तलवार आहे, गोठलेली नाही तर धार आहे. आजच्या या उद्घाटिका पुष्पा मॅडम म्हणजे राग नाही तर पेटता अंगार आहे. अशा या अष्टपैलू नेतृत्वाच्या धनी असलेल्या माननीय मुंद्रे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी उद्घाटकीय भाषण करावं.
देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय महिलांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज मला जो इथे बोलण्याचा अधिकार दिला, बुद्धाचा धम्म जर समजून घ्यायचा असेल तर धम्म, सद्धम्म आणि अधम्म समजून घेणे आवश्यक आहे. बुद्ध म्हणतात, ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने काही तत्वे पाळली पाहिजे, पंचशिलेचे पालन केले पाहिजे. बुद्धाचा धम्म हा विज्ञानावर आधारित असून मानवता, करुणा व समानता याच्यावर पुरस्कार करणारा आहे. आज महिलांमध्ये जी प्रगती दिसून येत आहे, जे स्वातंत्र्य दिसून येत आहे, ते केवळ बाबासाहेबांच्या संविधानाने आणले आहे. जोपर्यंत आणि समाजाची प्रगती होणार नाही. बाबासाहेब म्हणतात, ज्या देशातल्या स्त्रिया 50% स्वतंत्र नसतात तो देश गुलाम असतो, तो देश प्रगती करू शकत नाही. म्हणून ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्या बाबासाहेबांनी असे एक पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर हा भारत देश चालतोय, ते म्हणजे भारतीय संविधान. भारतीय संविधान वाचण्यासाठी प्रत्येकाने पुढे यायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आहे. 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला. बुद्धाचा धम्म हा जागतिक स्वरूपाची संस्कृती त्या दिवशी आपल्याला अर्पण केली, प्रदान केली, ती म्हणजे बुद्धांची संस्कृती. आता बुद्धांची संस्कृती म्हणजे काय? बुद्धांनी जो धम्म आपल्याला दिला, त्या धम्माचे अनुभव, त्या धम्माचे संस्कार आपल्यापर्यंत पोहोचावे. बुद्धांनी 45 वर्ष वयाच्या जागोजागी फिरले, ती म्हणजे
नंदन नवन फुलविणारं नेतृत्व, शून्यातून जग निर्माण करणारं कर्तृत्व ज्यांनी कमावलं आहे, अशा ह्या लीना वासनिक मॅडम आहे आणि खूप कर्तृत्वाच्या धनी असलेला आज प्रमुख अतिथी म्हणून
अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे अध्यक्षीय भाषणाची जी जबाबदारी आहे ती माझी आहे. अध्यक्षीय भाषण करत असताना अध्यक्षांनी शेवटी बोलावं, संतुलित बोलावं आणि कमीत कमी बोलावं ही एक अपेक्षा असते. पण कसं आहे की काही मुद्द्यांना हात घालणे अत्यंत गरजेचं आहे.
आज आपण इथे सध्या जरी बुद्ध जयंतीच्या प्रसंगी, उद्घाटन प्रसंगी जमलेलो आहे, तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपल्या आत्ताच उद्घाटकांनी आणि अतिथींनी सांगितलेलं आहे की भरगच्च कार्यक्रम आहे. या भरगच्च 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आयोजन समितीचे मुख्य 87 जयंती ही आपण सादर करीत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की बुद्धांचा जन्म, त्यांची ज्ञानप्राप्ती आणि निर्वाण ह्या तिन्ही गोष्टी एकाच दिवशी असल्यामुळे याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आहेच. बुद्धिझम हे एक विचार आहे, तो धर्म नव्हे, तो धम्म आहे आणि धम्म हा जगण्याचा असतो, हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे करत असताना सुद्धा आपण या धम्माच्या प्रती किती डेडिकेटेड आहोत, किती समर्पित आहोत, हा विचार करणं पुन्हा एकदा गरजेचं आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि दीक्षा दिली असतानाच आपल्याला त्याचं 22 प्रतिज्ञा आपल्याला सोबत दिलेल्या आहे. 22 प्रतिज्ञा दिल्या असताना आपण त्या 22 प्रतिज्ञापैकी किती याचं पालन करतो, किती करत नाही, हे आपण अंतर्मुख होऊन बघावं आणि तरच मग आपण खरंच मनाने, आपल्या चित्ताने धम्माचं प्रचार प्रसार आपण करू शकू. बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून आज आता आजच्या काळात काय आपल्याला साधर्म्य साधता येईल किंवा बुद्ध धर्म हा तेव्हापासून आत्तापर्यंत जो चालत आहे आणि आपण याचे पाईक आहोत, त्याचं काय महत्त्व आहे, स्त्रियांची जबाबदारी कुठे आहे, याला आपण अंतर्मुख करणं गरजेचं आहे. जरी मला आयोजकांनी सांगितलं असेल की मॅडम आपण घाई घाई थोडंसं घ्यावं, पण मी माझे मुद्दे काही सोडणार नाही, कारण अंतर्मुख करायला महिला काही मला सापडणार नाही आणि मी माझे मुद्दे तर मांडणारच आहे, शॉर्टमध्येच मांडणार आहे. आपल्या घरी आपल्याला माहिती आहे, प्रत्येक घरी महिला एक हा कणा असतो घरातला. आपणच जर धम्माचं पालन केलं नाही तर आपलं मुलं करतील अशी अपेक्षा आपण नाही ठेवू शकत. त्याच्यामुळे आईने प्रथम ते घरात केलं की पूर्ण परिवार तो करायला लागतो, मुलं फॉलो करतात. म्हणून आईची जबाबदारी ही फार मोठी आहे. आई जर दिवसभर सिरियलमध्ये असेल, मोबाईलमध्ये असेल, व्हॉट्सॲपमध्ये असेल, फेसबुकमध्ये असेल, इन्स्टावर असेल, तर मुलांकडून आपण अपेक्षा करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण ते पाहिजे ते वळण लावू शकत नाही. आणि इथेच आपल्या आईची, सध्याच्या मॉडर्न आईची कुठेतरी गफलत होते, कारण छोट्या मुलांना जो संस्कार, जो धम्माचा संस्कार व्हायला पाहिजे तो होत नाही आहे. इथे कुठेतरी आपल्याला इंट्रोस्पेक्ट करण्याची गरज आहे. काही एक दोन मुद्दे मी बस फक्त मांडते, ओझरती ओळख करून देते असं सांगते आणि मग माझं बोलणं थांबवते. हे तर छोट्या मुलांचं सांगितलं मी, पण तरुण पिढीचं काय? ही आमची पिढी असलेली, 50शीतली असलेली, आता किती दिवस, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत राहणार आणि पुढे पास ऑन होणार. पण नवीन पिढी जी आहे, जी आता 17-18 वर्षाची मुलं आहेत, 20-25 वर्षापर्यंत आहेत, त्या मुलांना धम्माचं आचरण करणे शिकवणे, त्यांना